नमस्कार प्रेक्षकांनो, ऋषिकेशला कोर्टामध्ये हजर केलेलं आहे. तर त्याचबरोबर सयाजीरावसुद्धा ऋषिकेशच्या विरोधामध्ये साक्ष देण्यासाठी आलेला असतो. तर सयाजीराव ऋषिकेशला पाहून म्हणतो, ह्याच्या तोंडावरल्या रागावरूनच कळते की ह्याने रागाच्या भरामध्ये नानांचा खून केलेला असावा. यावरती ऋषिकेश मात्र खूप चिडतो आणि तो खूप घाई गडबडीने सयाजीरावांच्या अंगावरती धावत पळत जातो आणि त्याच्या गच्चीला धरतो आणि म्हणतो, सयाजीराव तुझ्या तोंडाला येईल ते बोलू नको, असं तो कोर्टामध्ये त्याच्याबरोबर वागायला लागतो. तर सगळेजण दोघांची भांडणं सोडवण्यात लागलेले आहेत. तर कोर्टामध्ये DNA टेस्टचा रिपोर्ट जेव्हाही येईल तेव्हा बघायला येईल असं म्हणत कोर्टाने ऋषिकेशला जेलमध्ये पाठवण्याचा आदेश दिलेला आहे. तर ऋषिकेशच्या हातामध्ये बेड्या ठोकलेल्या आहेत आणि आता इथे जानकी त्याला सावरताना आपल्याला दिसणार आहे. जानकीला सुद्धा आता कळत नाही की नेमका कोणता मार्ग काढावा आणि काय करावं हे तिला आता समजन असं झालेलं आहे. तर ऋषिकेशला पोलिसांनी घेऊन जाताना जानकी मात्र खूपच खचलेली आपल्याला दिसणार आहे. तर त्याचबरोबर अवंतिका आणि सौमित्र हे दोघं तिला धीर देताना पाहायला मिळणार आहे. तर सौमित्र म्हणतो, जोपर्यंत DNA taste होत नाही तोपर्यंत दादाचं सुटणं खूपच अवघड आहे. जानकी मात्र खूपच आशेने सौमित्रकडे पाहत असते. तर काय वाटतं कमेंटमध्ये नक्की.